हॅलो मैत्रिणींनो, आज आपण जुन्या साडीचा यूज करणार आहोत. त्यासाठी मी ही जुनी साडी घेतलेली आहे. तुमच्याकडे जरी आहेराची असतील तरी बी घेतल्या तरी चालतील. माझ्याकडे ही जुनी होती म्हणून मी जुनी घेतलेली आहे. हे मी कट केलं होतं, पण तुम्हाला सम समजण्यासाठी मी डबल कट करून दाखवणार आहे. त्यासाठी एका साईडनं अशी साडी ठेवलेली आहे एका काठीने. त्यानंतर दोन दोन इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. हे बघा, दोन दोन इंचावर मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर कट करून घ्यायचं. हे पूर्ण कट करून घेतलेले आहे. त्यानंतर असे पूर्ण कट करून घ्यायचं. हे बघा, पूर्ण कट करून झालेलं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, हे असे थोडे छोटे छोटे भाग झालेले आहेत, त्याच्यामुळे याला आपण गाठ मारून घेणार आहोत. हे असे एकावर एक ठेवून अशी गाठ मारून घेऊया. हे बघा, हे गाठ मारून घेतलेली आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा. दुसरी पण तुम्हाला मी एक गाठ मारून दाखवत आहे तुम्हाला समजण्यासाठी. हे बघा, हे मी गाठ अशी मारून घेतलेली आहे. नंतर लगेच गच्च असं येण्यासाठी ओढलेलं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट कट केलेला आहे. हे बघा, हे पूर्ण असं एकाला एक जोडून घेऊया. हे तीन पार्ट आपण एकाला एक जोडून घेऊया. त्यानंतर डबल करणार आहोत आपण, कारण मजबूत आणि जाड होण्यासाठी मी डबल घेणार आहे. तुम्हाला जर सिंगल करायचं असेल तर तुम्ही सिंगल बी करू शकता. त्यासाठी मी हे तीन पार्ट तयार केलेले आहेत. बघा, हे तीन पार्ट एकात एक टाकून पहिला पार्ट टाकलेला आहे. त्यानंतर लगेच हे दुसरा पण टाकलेला आहे. आणि पहिल्याची आणि पहिल्याला अशी गाठ मारून घ्यायची. ही अशी गाठ गच्च मारून घ्यायची. ही मेन गाठ असल्यामुळे ही गच्च मारून ओढून घ्यायची. त्यानंतर ही असे तीन पार्ट असे वेगवेगळे करून घ्यायचे. हे डबल असल्यामुळे असे वेगवेगळे ठेवायचे. त्यानंतर ह्याच्यावर वजन वजन ठेवण्यासाठी मी पाटाचा वापर करीत आहे. पाटाखाली आपण कपडा ठेवलेला आहे, डबल आपण व्यवस्थित ठेवूया. पाटाच्या पायाखाली अशी व्यवस्थित गाठ ठेवून घ्यायची. त्यामुळे आपण जेव्हा ही वेणी घालू तेव्हा ते पाट सरकणार नाही. तुमच्याकडे जे काही असेल जड ते तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे पाट होता म्हणून मी पाट वापरत आहे. अशी गच्च घालायची. गच्च घातल्यामुळे छान दिसायला बी छान दिसते आणि आणि मजबूत होते.
वेणी ओढून घालायची आणि गच्च दाबून घालायची, त्यामुळे घट्ट आणि जाड दिसायला पण सुंदर आणि छान दिसते.
जरासा वेळ लागतो पण जाड सुंदर दिसण्यासाठी अशी ओढून ओढून घातली की छान दिसते, दाबून घातली की छान दिसते, सुंदर पण दिसते आणि टिकायला पण खूप दिवस टिकते. आता आपली जास्त वेणी झाली की आपण पाट उचलायचा आणि पाटाखाली ठेवायची. हे बघा, हे असं असं करत करत आपण पूर्ण कंप्लीट करू. हे बघा, ही किती सुंदर आणि लांब झालेली आहे, जाड आणि मजबूत, टिकायला पण छान. आपण आणखीन पाटाखाली ठेवू. हे बघा, मी पाटाखाली खूप सारी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण अशी वेणी घालत जाऊया. आता शेवटीला आपण तिला आपण तिन्ही तिन्ही पार्टची अशी व्यवस्थित गाठ मारून घेऊया. हे बघा, व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा. ठेवला तरी चालते आणि कट केला तरी चालते. बघा, आता आपण जी पहिल्या वेळेस गाठ मारली ती सेंटरमध्ये ठेवणार आहोत, ठेवणार आणि शेवटची शेवटला. त्यासाठी अशी वेणी सरळ ठेवायची आणि अशी गोल गोल करत पूर्ण राऊंड करून घ्यायचा. असं पूर्ण राऊंड वेणी सरळ येईल येईल याची काळजी घेत पूर्ण राऊंड करून घ्यायचा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. माझा आवाजच जरा थोडा खराब झालेला आहे, समजून घ्या. आता सुई आणि दोरा घेऊन एका एका इंचावर पूर्ण टाके मारून घ्यायचे. आधी आपण सेंटरपासून सुरुवात करणार आहोत. मी सुई पण मोठी घेतलेली आहे आणि धागा पण जाड घेतला आहे, त्यामुळे धुतले तरी खराब होणार नाही. तुमच्याकडे जी सुई असेल ती घ्या, जे धागा असेल ते घ्या. माझ्याकडे जाड होता म्हणून मी जाड घेतलेला आहे. अशा आपण पूर्ण टाके मारून घेणार आहोत. आता आपण शेवटच्या लाईनला आलेलो आहोत. इथे पण आपण असं गच्च टाका मारून घ्या. आता शेवटचा पॉईंट आहे, इथे थोडे जास्त टाके मारायचे, यामुळे निसटणार नाही आणि आपली पायपुसणी मजबूत आणि सुंदर दिसेल. बघू शकता, खालून पण वरून पण किती सुंदर झालेली आणि पायाला पण एकदम मऊ मऊ लागत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.